जळगाव जिल्ह्यामध्ये आपण आज रोजी बघतोय की सातत्याने अतिवृष्टी होत आहे व हे अतिवृष्टी शासन निर्णयानुसार 500 मिलीमीटरच्या वर जर paus पडला तर आपण त्यांना मदत घोषित करतो, पण आता जवळपास काही भागामध्ये 102 मिलीमीटरच्या वर paus पडलेला असून शेतकरी पूर्णतः हवालदिल झालेला आहे व सर्व पक्षांकडून मागणी करण्यात येते की ola dushkal जाहीर करावा. मागील 2023च्या हंगामामध्ये paus न पडल्यामुळे महाराष्ट्र शासनाने विरोधी पक्षांच्या मागणीवरूनच 70 ते 75 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केली होती. त्याच अनुषंगाने जळगाव जिल्ह्यातील 4.5 लाख शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा उत्पन्नावर आधारित या पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे. याच्यावरून सिद्ध होते की मागच्या वर्षी शेतकऱ्यांचं उत्पन्न फार प्रमाणात कमी झालेलं आहे व तीच परिस्थिती आज आलेली आहे. हंगाम हातात आलेला असताना, तोंडात गाळात आलेला असताना शेतकऱ्यांच्या ताटात कुठेतरी माती कावली गेली आहे व या निसर्गाच्या कोपामुळे शेतकरी पूर्णतः हवालदिल झालेला असून नुसता ola dushkal जाहीर करण्याच्या मागण्या किंवा घोषणा करण्यापेक्षा 2007 पासून ते आज तागायत जेवढे शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून वंचित असतील त्या सर्वांना कर्जमाफी करण्यात यावी व त्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा व एक प्रकारे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्या आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा असताना त्याला कुठे महाराष्ट्र शासनाने सावरावं अशी मागणी या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे.
वारंवार शेतकऱ्यांसंदर्भात या ठिकाणी आश्वासनं दिले जातात, मात्र ठोस निर्णय या ठिकाणी होत नाहीये. काय सांगणार?
शासन फक्त कागदी घोडे नाचवत आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती अभियानाअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केली होती अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यात ते जाहीर केले होते, परंतु 3 वर्षापासून जळगाव जिल्ह्यातील 32,000 शेतकरी आज तागायत या लाभापासून वंचित आहे. PM किसान योजनेचे 25-25 हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले नाही आहे, त्यामुळे शेतकरी पूर्णतः हवालदिल झालेला आहे. केळी उत्पादक असो, खरीप उत्पादक असो, यांना पीक विमा मिळत नाही. पीक विम्यासाठी अक्षरशः शेतकऱ्यांना रक्ताचं pani करावं लागतंय, तरी शासनाला जाग येत नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारबद्दल शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व असंतोष आहे. त्यामुळे आम्ही वारंवार आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत विविध आंदोलनाच्या माध्यमाने पोहोचत आहोत.